मंडळी नमस्कार. मंडळी, आज मैदान पार पडत आहे रहाटणी येथे. रहाटणी येथे मैदान पार पडत आहे आणि आजच्याच मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले आहे. म्हणजेच bakasur, sarjya, cocktail, piston, बावऱ्या, पलमा अनेक नामांकित नंदी आजच्या मैदानामध्ये आलेले आहे. रणजित सर निंबाळकर यांचा, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग sundar आजच्या मैदानामध्ये गटाला पळाला. गट क्रमांक 9मध्ये आदत किंग sundar पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आनंद पैलवान यांचा sarjya. मंडळी, sarjya आणि sundar गट क्रमांक 9मध्ये पळाले. यांची नेमकी का झाली हार, आपण व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये गट क्रमांक 9मध्ये sundar आणि sarjya पळाले. sundar आणि sarjya पळाले. गाडी ही शेवटच्या तासावरती होती. मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये sundar आणि sarjaची गाडी ही कडेने पळाली, त्यामुळे आजच्या रहाटणी मैदानामध्ये sundarची आणि sarjaची हार झाली. तर मंडळी, तेवढ्यातच आदत किंग sundar हा पब्लिकनी होता, म्हणजेच आदत आहे तो पब्लिकनी पळाला. नक्कीच पब्लिकनी पळतो, पण आजच्या मैदानामध्ये कडेने थोडी पब्लिक कमी आहे. फुल पब्लिक जर असते तर नक्कीच आपल्याला sundarचा आणि राजाचा गट दणक्यामध्ये आपल्याला निघाला असता आणि सीमेला नक्कीच पात्र झाले असते. मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आदत किंग sundar आपल्याला 100% कॉमबॅक करून दाखवेल, कारण की ओपनच्या मैदानामध्ये सध्या धुमाकूळ घालणारं आदत हत्यार म्हणजे रणजित सरांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा आदत sundar. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. येणाऱ्या मैदानासाठी sundarला शुभेच्छा.